पहिला श्रावण सोमवार असल्यामुळे मी इथे रव्याचा प्रसाद केलेला आहे आणि तो इतका सॉफ्ट मऊसूत राहावं यासाठी काय करायचं ते पण सांगणार आहे. तर मी इथे सव्वा शेराचा प्रसाद करणार आहे. त्यासाठी मी सव्वा शेर रवा घेतलेला आहे आणि त्याला अर्धा पाव तुपामध्ये छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. जवळपास याला 15 मिनटं स्लो गॅसवर तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे तो सॉफ्ट राहतो, मऊसूत राहतो. त्यानंतर आपण यामध्ये मी 1 शेर साखर टाकून घेत आहे आणि 1.5 पाव मी दूध, हा गरम दूध टाकायचा आहे. आणि आता आपल्याला फक्त साखर शिजेपर्यंत याला छान शिजवून घ्यायचं आहे. जवळपास 5 मिनटं लागतात. शिजवून झालं की यामध्ये तुम्ही बघू शकता इतका छान आणि सॉफ्ट असा मऊसूत असा रव्याचा शिरा तयार झालेला आहे, प्रसाद तयार झालेला आहे. आणि हा जितका सॉफ्ट आहे तितकाच खायला पण छान वाटत आहे. तर त्यानंतर मी वरून ड्रायफ्रूट्स टाकून घेते आणि आपला रव्याचा प्रसाद तयार आहे. तर रेसिपी कशी वाटली लाईक शेअर कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.